पूर्वीचा काळ होता आणि दोन मित्र प्रवासाला निघाले आणि असं म्हटलं जातं की माणूस हा सवयीचा गुलाम आहे. तर त्या दोन मित्रांपैकी एकाला रात्री गादी टाकल्याशिवाय झोप यायची नाही आणि एकाला प्रवास करताना घोडा असल्याशिवाय प्रवास करता यायचा नाही. मग जेव्हा हे दोघं दिवसा चालायला लागायचे तेव्हा एक जण डोक्यावर गादी घ्यायचा आणि एक घोड्यावर बसून प्रवास करायचा. तर तेव्हा त्यांना बघणारे लोक जो घोड्यावर चालतोय तो मालक असला पाहिजे आणि ज्याच्या डोक्यावर गादी आहे तो नोकर असला पाहिजे असा विचार करायचे. संध्याकाळची वेळ यायची, एक जण घोड्याला खाद्य खाऊ घालण्याचं काम करायचा आणि दुसरा गादीवर बसलेला असायचा. तेव्हा बघणारे विचार करायचे, जो घोड्याला खाद्य खाऊ घालण्याचं काम करतोय तो नोकर असला पाहिजे आणि जो गादीवर बसला तो मालक असला पाहिजे. असाच काहीसा गोंधळ तलाठी भरती संदर्भात झाला. कुणाला वाटतं घोटाळा झाला, कुणाला वाटतं घोटाळा झाला नाही, कुणाला वाटतं इतके मार्क कसे आले, कुणाला वाटतं एवढे मार्क येऊच शकत नाहीत. या सगळ्या अनुषंगानं चर्चा करण्यासाठी तुमच्या सर्वांचं स्वागत आहे मेड सिम्पलच्या प्लॅटफॉर्मवर. मी डॉक्टर अजित दिगंबरराव काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर सुरुवातीला आपण थोडंसं बेसिक्सपासून ह्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे की तलाठी भरती संदर्भामध्ये जी काय 75,000ची मेगा भरती गव्हर्नमेंटनं आणलेली आहे, तर त्या संदर्भात परीक्षा घेतली गेली. परीक्षा घेत असताना एवढ्या जवळपास एक 10 लाख विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. तर एवढ्या सगळ्यांची परीक्षा जी TCS company आहे तिला एका वेळेला एका शिफ्टमध्ये घेणं शक्य नव्हतं, कारण ही एक्झाम ऑनलाईन झाली. त्यामुळं त्यांनी काय केलं की एकच एक्झाम वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेतली. आणि मग आता वेगळ्या शिफ्टमध्ये एक्झाम जर घ्यायची असेल तर त्यांना वेगळे पेपर सेट करावे लागले. तर तसं करत असताना जवळपास एक 57च्या आसपास पेपर तयार झाले. आणि मग प्रत्येकानं जर वेगवेगळे पेपर दिले असतील तर ते पेपर देत असताना कोणाला अवघड पेपर, कोणाला सोपा प्रश्न, कोणाला काही पर्टिक्युलर सेक्शन अवघड, काही जणांना पर्टिक्युलर सेक्शन सोपा, असं होत असतं. मग त्याच्यावर उपाय म्हणून काय असलं पाहिजे, तर TCS कडे एक नॉर्मलायझेशनची मेथड आहे. TCSच नाही, IBPS असेल किंवा SSC CGLच्या एक्झाम असतील तर त्याच्यासाठी एक फॉर्म्युला ठरलेला आहे, त्याला आपण नॉर्मलायझेशन मेथड म्हणतो. थोडक्यात समजून घ्या, त्याच्यामध्ये पण वेगळे टाईप्स आहेत, पण आपण थोडक्यात समजून घेऊया की नॉर्मलायझेशन मेथड का. आता बऱ्याच लोकांनी ट्विट केले, काही लोकांनी यूट्यूबला व्हिडिओज बनवले की 200 मार्कांची परीक्षेमध्ये 200 पैकी 214 मार्क कसे. तर मला वाटतं बऱ्याच लोकांची ही एक गफलत झाली किंवा या लोकांना एक मिसअंडरस्टँडिंग झाली की 200 पैकी 214 मार्क कसे पडू शकतात. त्याचं उत्तर आहे नॉर्मलायझेशन मेथड. नॉर्मलायझेशन मेथडमध्ये थोडक्यात, म्हणजे खूप डिटेलमध्ये आपण जाणार नाही, थोडक्यात फक्त एक सांगतो की ते काय करत असतात, प्रत्येक शिफ्टचं ॲव्हरेज आउट करत असतात, एक ॲव्हरेज काढत असतात. आणि मग सगळ्या शिफ्ट जेव्हा समोर येतात तेव्हा काही शिफ्टचे मार्क कमी होतात, काहींचे वाढतात, शक्यतो सगळ्या शिफ्टचे मार्क वाढत असतात. आणि त्यामध्ये ते ॲव्हरेज स्कोर किती आहे तो विचारात घेतात, तर टॉपचा स्कोर किती आहे, ती फार कॉम्प्लिकेटेड प्रोसेस आहे. आणि मग या कॉम्प्लिकेटेड प्रोसेसमध्ये काही प्रश्न समोर येतात किंवा काही प्रश्न निर्माण होतात. आता काही विद्यार्थ्यांना चांगले मार्क पडले, काही विद्यार्थ्यांना अगदीच कमी पडले, काहींना रॉ स्कोर म्हणजे पहिले जे मार्क असतात ते चांगले पडले होते, पण त्या प्रमाणामध्ये त्यांची फायनल स्कोअरला वाढ झाली नाही. अशा विद्यार्थ्यांमध्ये एक नाराजीचा सूर येणं हे साहजिक आहे, कुठल्याही माणसाला ते वाटणंही साहजिक आहे. या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आमच्यावर अन्याय झाला आणि त्यांच्यावर अन्याय झाला का तर 100% झाला. का झाला तर नॉर्मलायझेशन मेथडमुळे झाला. पण नॉर्मलायझेशन मेथड ही एक सिस्टीम आहे ज्या सिस्टीम थ्रूच बाकीच्यांना मार्क दिले गेलेत, काहींना मार्क कमी झालेत, काहींना जास्त झालेत. त्यामुळे हा जर फ्लॉ असेल तर तो सिस्टीममध्ये फ्लॉ आहे. त्यामुळे एक सिस्टीम अशी 100% फुल प्रूफ अशी सध्या तरी आपल्याला इथं दिसत नाही. त्यातली त्यात सगळ्या विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही किंवा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना न्याय कसा मिळेल याचा विचार करून एक नॉर्मलायझेशन मेथड तयार केलेली आहे. आता बरं, नॉर्मलायझेशन मेथड चुकीची आहे का? तर नॉर्मलायझेशन मेथड जर चुकीची असती तर याच्या विरोधात ऑलरेडी काही विद्यार्थी सुप्रीम कोर्टामध्ये गेले, काही विद्यार्थी हायकोर्टामध्ये गेले. इव्हन मला वाटतं याची एंट्रन्सची एक्झाम आहे, आता MBAची एंट्रन्स एक्झाम महाराष्ट्रात झाली 2023ची, बॉम्बे हायकोर्टाचं व्हर्डिक्ट त्याच्या संदर्भामध्ये 154 विद्यार्थी ह्या नॉर्मलायझेशन मेथडच्या विरोधात हायकोर्टामध्ये गेले होते. असे वेगळे केसेस सुप्रीम कोर्ट हायकोर्टाचे आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टानं असं म्हटलं की जे लोक ही परीक्षा कंडक्ट करत असतात, जे ऑथॉरिटी करत असतात, त्यांनी जे काय स्टँडर्ड सेट केलेत त्याच्यामध्ये आपण इंटरफेअर करणं योग्य नाही. आणि सुप्रीम कोर्टानं त्याच्यावर खूप मोठं जजमेंट दिलं, त्याच्यामध्ये खूप आर्ग्युमेंट्स, काउंटर आर्ग्युमेंट सगळे झाले आणि त्याच्या अंती त्यांनी एक निर्णय काढला की ही जी नॉर्मलायझेशन मेथड आहे ही नॉर्मलायझेशन मेथड योग्य आहे, पण याच्यामध्ये अजून काही त्रुटी कमी करता येत असतील तर ते करायला पाहिजे. पण थोडक्यात मला सांगायचा मुद्दा हा होता की नॉर्मलायझेशन मेथडमध्ये काही गोष्टी चुकीच्या होत असतात, काही विद्यार्थ्यांवर अन्याय होत असतो, त्यामुळे ही मेथडच चुकीची आहे हे म्हणणं कुठेतरी मला असं वाटतं की योग्य नाही आहे. 100% त्याच्यामध्ये काही तर काही चुकी आहेच. आता कसं असतं की एका एका पेपरमध्ये जवळपास 100 प्रश्नांसाठी पेपर झाला, 200 मार्कांसाठी 100 प्रश्नामध्ये 4 सेक्शन आपल्याला बघायला मिळाले. एक GSचा होता, लँग्वेजचा आहे किंवा आपल्या ॲप्टिट्यूड रिझनिंगचा आहे. तर याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांना रिझनिंगचे प्रश्न सोपे आले असतील, काहींना अवघड आले असतील. मग कुणाला कोणता प्रश्न अवघड जातो, कुणाला कोणता सोपा जातो हे कोण ठरवणार, आणि हे ठरवणं खरंच अवघड आहे. त्यामुळे नॉर्मलायझेशन मेथडमध्ये दोन गोष्टी सर्वात महत्त्वाच्या. एक तिथे येते सब्जेक्टिव्हिटी, म्हणजे कुणाला अवघड वाटतं कुणाला सोपं वाटतं. दुसरी येते लक. आता ज्या विद्यार्थ्यांना थोडे मार्क चांगले पडले आणि लकीली त्यांच्या बॅचमध्ये बाकी नॉन सिरियस कॅन्डिडेट जास्त असल्यामुळं त्यांचा ॲव्हरेज स्कोर कमी झाला, तर त्यांना फायनल स्कोअरमध्ये थोडा ॲडव्हान्टेज मिळतो. 5-7 मार्क, 10 मार्क त्यांना एक्स्ट्रा मिळतात. हा झाला नशिबाचा भाग. याच्या उलट एखाद्याला चांगले मार्क पडलेत पण त्यांच्या शिफ्टचा ॲव्हरेज स्कोअर जर वर गेला तर त्या प्रमाणात त्यांचे मार्क वाढत नाहीत. इथे झालं त्यांच्यासाठी बॅड लक. म्हणजे सब्जेक्टिव्हिटी आहे 100% आहे, लक फॅक्टर आहे 100% आहे, सिस्टीममध्ये फ्लॉ आहे 100% आहे, नॉर्मलायझेशन मेथडमध्ये प्रॉब्लेम आहे तर 100% फुलप्रूफ नाही. कारण 57 पेपरमध्ये वेगळ्या विद्यार्थ्यांनी वेगळे पेपर दिले, त्याला एका ठिकाणी आणणं हे ह्युमनली इम्पॉसिबल आहे. याच्यासाठी सध्या आजच्या काळामध्ये आत्ताच्या कंडिशनला सापडलेलं सोल्युशन हे नॉर्मलायझेशन आहे आणि त्याच नॉर्मलायझेशनला धरून TCS exam conduct करत असतं. त्यामुळे मला असं वाटतं कुठेतरी नॉर्मलायझेशन चुकीचं केलं गेलं, जर झालं असेल तर ते पण बाहेर आलं पाहिजे 100%. ती पण एक गोष्ट आहे, जर कोणाला वाटत असेल की नॉर्मलायझेशन हे चुकीच्या पद्धतीनं झालंय तर ते RTI मधून बाहेर येईल, नाही आलं तर तुम्ही हायकोर्टात जाऊ शकता, तुम्ही मॅटमध्ये जाऊ शकता, तिथे TCSला सांगावंच लागेल. नाही तर गव्हर्नमेंटनं जर सीट एखादी स्थापन केली, इन्क्वायरी कमिटी आणली तर त्या इन्क्वायरी कमिटीमध्ये TCSला ते एक्सप्लेन करावं लागेल. जर नाही केलं तर ते करायला आपण लावू, ते ट्रान्सपरंटली करावंच लागतं. इव्हन UPSCनं पेपर कसे कंडक्ट केले, कशा गोष्टी होतात हे हायकोर्टामध्ये, दिल्ली हायकोर्टामध्ये एक्सप्लेन केलेले, त्यामुळे गोपनीयतेचा इथं प्रश्न येत नाही. हे TCSला समोर आणावं लागेल आणि ते आणलंच पाहिजे. हा झाला पहिला मुद्दा. त्यामुळे एक गोष्ट आता सगळ्यांनी लक्षात घ्या की 200 पैकी 214 मार्क हे नॉर्मलायझेशनमुळे पडू शकतात. हा झाला पहिला. दुसरा विषय की जे विद्यार्थ्यांना चांगले मार्क पडलेत, ज्यांचे रँक चांगले आलेत आणि ज्यांना असं वाटतं की आता जवळपास व्हॅकन्सीनुसार माझा रँक जर कन्सिडर केला माझं सिलेक्शन होतंय. आता या व्यतिरिक्त दुसरे विद्यार्थी आहेत की ज्यांना असं लक्षात आलं माझा जो काही स्कोअर आणि माझा रँक आहे त्यानुसार मला जवळपास पोस्ट भेटणं अशक्यच आहे. मग याच्यामध्ये साधारण दोन गट झाले, एक होचा एक नाहीचा, की हो माझं सिलेक्शन होणार, एक नाही होणार. आता नाही होणार विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असं झालं की अरे ही सिस्टीममध्ये फ्लॉ आहे, नॉर्मलायझेशन चुकीचं आहे, इथं करप्शन झालं, इथं सगळ्या गोष्टी झाल्यात आणि त्यांनी एक गट तयार केला किंवा त्यांची एक लॉबी नॅचरली होत असते, त्यामध्ये काही योग्य अयोग्य काही प्रकार नाही आहे, बरोबर आहे. मग त्यांनी एक सूर ओढलाय की परीक्षा कॅन्सल झाली पाहिजे. आता परीक्षा कॅन्सल झाली पाहिजे का? 100% झाली पाहिजे जर 100% फ्रॉड किंवा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तिथे जर फ्रॉड झाला असेल तर. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की एखादी इन्क्वायरी न होता तुमच्याकडं सबस्टॅन्शियल प्रूफ नसताना तुम्ही डायरेक्टली परीक्षा कॅन्सल करणं मला वाटतं हे कुठेतरी प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिसच्या अगेन्स्ट आहे. दुसरी गोष्ट ही आहे की एखादा निर्णय घेत असताना दोघांचीही बाजू ऐकून घेतली पाहिजे, त्यानंतर कुठल्या तरी निर्णयापर्यंत गेलं पाहिजे. तर जर असं वाटत असेल आणि तशा फॅक्ट पण समोर आलेल्या आहेत, याचं कारण पण सांगतो की विद्यार्थ्यांमध्ये असं का निर्माण झालं की परीक्षा कॅन्सल व्हावी. काही विद्यार्थी असे आहेत टॉपचे, काही जिल्ह्यातले पर्टिक्युलरली, त्यात आत्तापर्यंतच्या अवेलेबल डेटानुसार 3 विद्यार्थी असे आहेत की ज्यांच्याबद्दल अजून कुणाला काही माहिती नाही, जे समोर येऊन काही सांगितलेलं नाही आहे, त्यांनी कधी MPSC exam दिली आहे किंवा त्यांचं कॅलिबर काय, त्यांची कॅपॅबिलिटी काय, कॅपॅसिटी काय हे कुणाला अजून माहीत नाही आहे. आणि त्या विद्यार्थ्यांचे वेगवेगळ्या परीक्षेमध्ये एखाद्याला समजा फॉरेस्टमध्ये 58च पडले आणि तलाठीमध्ये 214, 201 मार्क पडले, असे काही डाऊटफुल विद्यार्थी आहेत. तर त्यामुळे गव्हर्नमेंटला इथं इन्क्वायरी करावीच लागेल, चौकशी ही मस्ट आहे. ह्या विद्यार्थ्यांनी केलं काय, यांना एवढे मार्क कसे पडले, हा झाला पहिला मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा की इथं इन्क्वायरी झालीच पाहिजे.
जर त्या इन्क्वायरी अंती असं आढळलं की इथे फक्त 2-3 विद्यार्थी नाही तर खूप साऱ्या प्रमाणामध्ये असे विद्यार्थी आहेत ज्यांनी काहीतरी चिटिंग केली, काहीतरी फ्रॉड केले आणि त्यांनी मार्क वाढवलेत, त्यावेळेस जी काही सीट इन्क्वायरी कमिटी असेल किंवा गव्हर्नमेंट जी काही एखादी समिती नेमून देईल, तिनं जर म्हटलं कॅन्सल व्हायला पाहिजे तर कॅन्सल व्हायला पाहिजे. तिनं जर असं म्हटलं की नाही हे विद्यार्थी फार कमी आहेत, 10, 15, 20, 25, 50च विद्यार्थी आहेत, यांना आपण ब्लॅकआउट करू, यांच्यावर कारवाई करू, यांना जेलमध्ये टाकू आणि जे खरेच प्रामाणिक विद्यार्थी आहेत जे या 50 विद्यार्थ्यांमुळे बाहेर पडलेत तर खालचे 50 जे वेटिंगला आहेत ते 50 आपण वर घेऊ, हा एक पर्याय त्याच्यामध्ये असू शकतो. पण दुसरी गोष्ट अजून एक लक्षात घ्या, इथे मी जज नाही आहे, इथे मी काही फिर्यादी नाही आहे किंवा मीच जे डिसिजन म्हणेल ते फायनल नाही आहे. त्यामुळे लगेच उठसूट खाली कमेंट आणि मला लगेच फोन करून की सर तुम्ही अशी कसं काय बाजू मांडता तशी काय, फक्त मी ज्या गोष्टी फॅक्ट बेस्ड वाटतायत त्या समोर मांडतोय. कुठलंही डिसिजन, कुठलाही निर्णय हा मेरिट बेस्ड असला पाहिजे, फॅक्ट बेस्ड असला पाहिजे, ऑब्जेक्टिव्ह असला पाहिजे, असं मी इथिक्समध्ये वाचलंय किंवा असं मला मनाला पटत असतं. त्यामुळं इथे फॅक्ट काय आहेत आपल्यासमोर की काही विद्यार्थ्यांचे मार्क हे संशयास्पद आहेत, ते 100% आहेत, त्याच्यात काहीच कोणाला डाऊट नाही. पण अजून असे काही विद्यार्थी आहेत जे समजा वैयक्तिक माझ्या संपर्कामध्ये आहेत किंवा वैयक्तिक कुणीतरी त्यांना रूममेट आहेत किंवा कुणीतरी त्यांचे रिडिंगचे मेट आहेत किंवा जे समोर येऊन स्वतःहून सांगतायत की बाबा हा रँकवाला मी विद्यार्थी आहे, हा माझा हिस्ट्री घे MPSCचा, मी ह्या मेन्स दिल्यात, मी हे इंटरव्ह्यू दिलेत, तर तू माझ्यावर डाऊट घेऊ नको. आता याच्यामध्ये एक गोष्ट अजून अशी असू शकते की जे हुशार पोरं आहेत, हुशार आपण या अर्थानं म्हणूया की त्यांनी मेन्स दिले, इंटरव्ह्यू दिले, तर त्याला आपण हुशार मानायला मला वाटतं काही डाऊट नाही, ते पण घोळ करू शकतात. असं नाही आहे की हुशार आहे म्हणजे तो घोळ करणार नाही, ते पण घोळ करू शकतात. त्यामुळं निपक्षपातीपणे किंवा त्याला आपण म्हणतो नॉन पार्शियल वेनं इन्क्वायरी झाली पाहिजे, सत्य बाहेर आलं पाहिजे आणि जे काय सत्य बाहेर येईल त्याला आधार मानून, त्याला फॅक्ट मानून एक ऑब्जेक्टिव्ह बेस्ड डिसिजन घेतला पाहिजे. कॅन्सल करायची तर करा, नाही तर नाही नाही करा. आणि या विद्यार्थ्यांचं हेच म्हणणं आहे की परीक्षा जर तुम्हाला कॅन्सल करायची तर पहिले इन्क्वायरी करा मग कॅन्सल करा, इन्क्वायरी न करता परीक्षा कॅन्सल करू नका, असा हो वाल्या विद्यार्थ्यांचा एक सूर आपल्याला बघायला मिळतो, राईट. त्याच्यानंतर जर समजा आता आपण एक इमॅजिन करूया की व्हर्च्युअल फक्त काय म्हणतात त्याला एक इमॅजिनेशन की समजा परीक्षा कॅन्सल झाली तर याचे काय पडसाद पडू शकतात. आता ज्या लोकांनी खरंच प्रामाणिकपणे अभ्यास केला त्यांच्या बिचाऱ्यांच्या संधी आता जातील, कदाचित त्यांनी परत एक्झाम देऊन परत सिलेक्शन होईल, त्यात किती लोकांचा होईल माहीत नाही. दुसरी गोष्ट, ही परीक्षा परत कधी होईल हे कोणालाच माहीत नाही. गव्हर्नमेंटला आता इलेक्शन जवळ आलेले आहेत, 75,000 ते अमृत महोत्सवी वर्ष कंप्लीट करायचं, 26 जानेवारीला यांना जॉईनिंग द्यायची, तर गव्हर्नमेंट स्पीड मोडमध्ये आहे. नंतर गव्हर्नमेंट कधी रिक्रूट करेल, काय होईल, नोबडी नोज. दुसरी गोष्ट, जर TCSनं सरळ सेवेची तलाठीची परीक्षा घेतली तर TCS, IBPS सारख्या अजून वेगवेगळ्या संस्था आहेत, त्यांनी महाराष्ट्रामध्ये सरळ सेवेमध्ये अजून एक्झाम घेतल्यात, मग त्या सगळ्या परीक्षा कॅन्सल करायच्या का? जर ही कॅन्सल केली तर त्या कॅन्सल कराव्या म्हणून डिमांड समोर येईल का? 100% येईल. जर ही कॅन्सल होत असेल आणि एखाद्याला असं वाटत असेल की अरे मला याच्यात तर मार्क कमी पडलेत, आता एक चान्स तर असा तयार होईल की जर परीक्षा परत घेतली तर मी एकदा परत ट्राय करतो, असं वाटणं साहजिक आहे. तो माणूस चुकीचा, तो विद्यार्थी चुकीचा नाही आहे. ती एक माणसामध्ये सर्वसाधारण असणारी ती एक भावना आहे, ती समजून घेतली पाहिजे की नॉर्मल ह्युमन टेंडन्सी आहे. मला अजून एक चान्स मिळत असेल तर मी का नाही मिळवावं? मग परत असं होईल की बाकीच्या सरळसेवा कॅन्सल करायच्या का, राईट? त्यामुळे हा एक मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे की कमीत कमी 75,000 कुटुंबांना या वर्षामध्ये कुठंतरी सुखाचे दिवस बघायला मिळणार आहेत. आणि जर परीक्षा ही कॅन्सल केली विदाऊट इन्क्वायरी आणि हा जर ट्रेंड सुरू राहिला तर बाकीच्या परीक्षांवर परिणाम होऊ शकतो. काय होईल नोबडी नोज. सगळ्या कॅन्सल होतील का माहीत नाही, काही होतील का माहीत नाही, पण एक पॉसिबिलिटी तिथं आहे. दुसरी गोष्ट, आता यातून जर समजा असे काही विद्यार्थी आहेत जे ऑलरेडी STI topper झालेत, आता त्यांचा रँक चांगला असून ते STI जॉईनिंगला जाणार नाहीत. जर काही विद्यार्थी असे आहेत ज्यांचं दुसरीकडे राज्यसेवेला कुठं झालेलं नाहीये, ते तलाठीची जॉईन करणार आहेत, पण तलाठी परीक्षा कॅन्सल झाली तर तेच विद्यार्थी परत क्लर्क मेन्सकडे जातील, तेच STI, ASO, PSI त्या किंवा दुसऱ्या कुठल्या परीक्षा ज्या असतील त्या जॉईन करतील. म्हणजे जिथं क्लर्कला ॲटलिस्ट 2-3 हजार, 3-4 हजार विद्यार्थ्यांचं काय म्हणता येईल त्याला मार्क कमी होऊन तिथं मेरिट कमी येणार आहे, ते मेरिट कमी येणार नाही, हेच विद्यार्थी परत तिथं जातील. आणि हाच प्रॉब्लेम आहे जी कॅन्सलची डिमांड होते, त्यामुळं MPSC मध्ये पास होऊ नये, दोन दोन परीक्षा पास होऊ नये, विद्यार्थ्यांना शाश्वती नाहीये, म्हणून ते ऑप्टआउट करत नाहीत. एका विद्यार्थ्याला 3 पोस्ट आहेत, पण तो तीनही पोस्ट सोडायला नाहीये का? त्याला वाटतं की कधी परीक्षा कॅन्सल होईल, माझी जॉईनिंग आली वरही मी माझी नोकरी जाऊ शकते का, ही जी भीती एक निर्माण झाली आहे, त्यामुळे कुठेतरी मला असं वाटतं MPSCच्या ऑप्टआउटवर पण परिणाम होतोय. आणि तो परिणाम जर कुठे कमी करायचा असेल तर इन्क्वायरी झाली पाहिजे. इन्क्वायरीमध्ये जे सत्य बाहेर येईल त्याच्या आधारावर काही निर्णय घेतला तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे ही गोष्ट फार महत्त्वाची समजून घ्या की MPSC मध्ये ऑप्टआउट होणं फार गरजेचं आहे. MPSC मध्ये 22चा रिझल्ट अजून बाकी आहे, STI 22, 23, ASO वगैरे यांचे पण ऑप्टआउट चालू आहेत. पुढेही खूप मोठे ॲड 24 येणार आहे, तिथेही ऑप्टआउट होणार आहेत. जर असं झालं नाही तर प्रत्येकाला ऑप्टआउट करताना वैयक्तिक सेल्फिश विचार करावा लागेल, ही गोष्ट प्रामाणिकपणे एक समजून घ्या. दुसरी गोष्ट आहे की आता याच्यामध्ये ज्या ज्या लोकांना असं वाटत होतं, बघा दोन्ही बाजू ज्या मी ऐकल्या त्याच्यामध्ये, की काही लोकांचं असं म्हणणं होतं की एकाच शिफ्टमध्ये मार्क काहींचे कमी आणि काहींचे जास्त का झाले, ही जर फॅक्ट असेल तर ही समोर आली पाहिजे, आणि जर असं झालं असेल तर ते 100% चुकीचं आहे. पण जेवढे काही विद्यार्थी आहेत त्यांचं मार्क पडले, त्यांचं असं म्हणणं आहे सर आम्ही एक रँक IQ नावाचं एक वेबसाईट किंवा संस्था आहे की जी आपल्याला आपला टेंटेटिव्ह रँक सांगत असते, तर माझा तिथं 184 आला आणि माझा TCS प्रमाणे 186 फायनलला रँक आला, म्हणजे त्याच्यामध्ये फार कमी फरक आहे. याचा अर्थ काय होतो की जी काय नॉर्मलायझेशनची मेथड यांनी वापरली ती कदाचित बरोबर असू शकते. मी अजून 100% सांगणार नाही की ती बरोबरच आहे, कदाचित पॉसिबिलिटी आहे, ती शक्यता असू शकते. असं बऱ्याच विद्यार्थ्यांनी केलं की रँक IQवर आपला रँक काढून बघितला आणि त्याच्यात कुठेतरी मागे पुढे त्यांचा रँक आला. याच्या उलट काही विद्यार्थ्यांचं असं झालं की सर माझे तर सुरुवातीला 190 मार्क होते, पण माझे वाढताना फक्त 193 झाले. मग काही जे 185 वाले ते 198 पर्यंत गेले, 200 पर्यंत गेले, राईट. हा एक आमच्यावर अन्याय नाही का? तर 100% अन्याय आहे, कारण तो सिस्टीमचा फ्लॉ आहे. याच्या व्यतिरिक्त अजून दुसरी गोष्ट एक लक्षात घ्या की कुठल्याही परीक्षेमध्ये जसं तलाठी भरतीमध्ये 4000 जागा आहेत साधारण आणि 10 लाख विद्यार्थ्यांनी दिल्या. याच्यामध्ये एक गोष्ट तर आपल्या लक्षात घेतली पाहिजे की हे 4000 सोडता बाकीचे नापासच होणार आहेत, त्यामुळं तिथं काहीच पर्याय नाही आहे. त्यामुळे ह्या लोकांमध्ये नाराजी असणं साहजिक आहे. त्यातले सिरियस कॅन्डिडेट आपण 3-4 लाखच पकडूया, त्यातले 2 लाख जरी सिरियस कॅन्डिडेट असतील ज्यांना असं वाटत असेल की यार माझं 2-3 मार्कांनी माझं 10-15 रँकनी राहतंय, मला अजून एक जर चान्स भेटला तर मी 100% पोस्ट काढू शकतो, तर त्या विद्यार्थ्यांनी अशी मागणी करणं हे साहजिक आहे. बट ऑब्वियस आहे, ह्युमन टेंडन्सी आहे, ह्युमन नेचर आहे, राईट. हे आपण पहिले लक्षात घेतलं पाहिजे. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, याच्यामध्ये समाज माध्यमामध्ये म्हणा, यूट्यूबला म्हणा, टेलिग्राम चॅनल्सवर म्हणा, सुरुवातीला जो काय धडाका लावला होता की अरे एकाला तर 282 मार्क पडले, 282 मार्क हे नॉर्मलायझेशन शक्य आहे का? अशक्य. नॉर्मलायझेशन 200 पैकी 282 पडणार नाहीत. नंतर असं लक्षात आलं अरे ती PDF edit केलेली होती, मग ज्यांनी एडिट केली त्यांच्यावर कारवाई होणार आहे का? 100% झाली पाहिजे. इंटरफिअरन्स विथ the document जे काय त्याच्या ऍक्टनुसार त्याला शिक्षा आहे ती 100% झाली पाहिजे. ते पहिले शोधलं पाहिजे हे कोणी एडिट केलं. आणि हे एडिट केल्यामुळे एखाद्या विद्यार्थ्यांना सुसाईड केली तर त्याच्या सुसाईडसाठी एडिट करणाऱ्याला जिम्मेदार धरून त्याच्यावर होमिसाईडची केस दाखल केली पाहिजे. ह्या मताचा मी ठाम आहे. आणि जर असं झालं कदाचित एखाद्यानं जीवाचं बरं वाईट केलं तर 100% मी तुम्हाला गॅरंटी देतो मी त्या एडिट करणाऱ्याला शोधून काढणार, राईट. त्यामुळे इथं मलाही प्रचंड राग येतोय, काही गोष्टी चुकीच्या झाल्यात किंवा काही समाज माध्यमातून चुकीच्या पद्धतीनं समोर आल्यात तर त्या संदर्भामध्ये मी 100% स्वतःचे पैसे खर्च करून त्याचा फॉलोअप घेईल, राईट. तर ही एक गोष्ट पहिले समजून घ्या. काही गोष्टी समाज माध्यमामध्ये चुकीच्या आल्या. सुरुवातीला बरेचसे टेलिग्रामवाले, बरेचसे यूट्यूबवाले की परीक्षा कॅन्सल झालं पाहिजे, 100% घोळ झाला 100%. आता तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर हळूहळू त्यांच्यामध्ये असा सूर आला की नाही, काही प्रामाणिक विद्यार्थी आहेत ज्यांची हिस्ट्री MPSC आपल्याला बघायला मिळते, तर त्याच्यामुळं पहिले इन्क्वायरी झाली पाहिजे, मग परीक्षा कॅन्सलचा निर्णय झाला पाहिजे. कुठेतरी आजचा जो सूर आहे तो कालच्या सुरापेक्षा थोडासा वेगळा आपल्याला बघायला मिळतो. आणि मी पहिल्यापासून हेच सांगत होतो, बऱ्याच लोकांनी मला चुकीचं इंटरप्रिट करत गेले की सर तुम्ही अशी कसं काय बाजू घेऊ शकता. मी प्रत्येक वेळेला सांगितलं इन्क्वायरी झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे, ज्यांनी याच्यामध्ये कॉपी चिटिंग केली त्यांना शिक्षा झाली पाहिजे, त्याच्यासोबत त्यांना ज्यांनी मदत केली त्यांना शिक्षा झाली पाहिजे, त्याच्यात जर कोणी मिनिस्टर्स किंवा मोठमोठे लोक इन्व्हॉल्व असतील तर तेही समोर आलं पाहिजे, त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, त्यांनाही शिक्षा झाली पाहिजे. ह्या मताचा मी पहिल्यापासून ठाम आहे. फक्त माझं स्पष्ट म्हणणं एक पहिल्यापासून होतं की इन्क्वायरी न करता डायरेक्टली परीक्षा कॅन्सल करणं किंवा डायरेक्टली सगळ्यांचेच मार्क फ्रॉड आहेत असं म्हणणं हे कुठेतरी सतसत विवेकबुद्धीला न पटणार आहे. त्यासाठी माझं कन्सायन्स जे आहे ते मला हो म्हणत नव्हतं, म्हणून मी ते हो म्हटलं नाही. आणि मी अजूनही त्याच गोष्टीला ठाम आहे की इन्क्वायरी झाली पाहिजे, राईट. त्याच्या पुढच्या गोष्टी करायच्या त्या करा. मग आता हे जर असंच होत राहिलं तर पुढे काय होणार आहे? मग याच्यावर पर्याय बऱ्याच जणांनी शोधले. काही लोकांनी तर असे पर्याय शोधले की फक्त त्यांनी कॅन्सलचाच पर्याय शोधला, बाकी दुसरा पर्यायच नाही. म्हणजे असं झालं की फिर्यादी पण मीच आहे, जज पण मीच आहे. इथं प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिसला धाब्यावर बसवलं थोडक्यामध्ये. तर मला असं वाटतं की पुढच्या रेफरन्ससाठी काय केलं पाहिजे, आपण एक डिमांड धरली पाहिजे की सरळ सेवेच्या परीक्षा ह्या दुसऱ्या कुठल्या संस्थेकडे न देता MPSC सारख्या संस्थेकडे दिल्या पाहिजे, जी कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे, ज्याचं रेप्युटेशन चांगलं आहे, ज्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी सगळ्यात जास्त प्रमाणात बघायला मिळते. सगळ्यात पहिली मुद्दा हा आहे की काय सोल्युशन आहे, तर ह्या सगळ्या परीक्षा MPSCला कंडक्ट करायला दिल्या पाहिजेत आणि ते शक्य पण आहे. MPSCचा स्टाफ वाढवा किंवा MPSCला ते यंत्रणा पुरवा आणि MPSCला कंडक्ट करू द्या, काहीच प्रॉब्लेम नाही. दुसरा आहे जो माझा वैयक्तिक मी 2-3 दिवसापूर्वी चॅनलवर पण टाकला होता आणि ह्या विद्यार्थ्यांचे ओरिजिनल स्कोअर काय आहेत, त्याच्या रिलेटेड न्यूज काय आहेत, सुप्रीम कोर्टाचे व्हर्डिक्ट, हायकोर्टाचे व्हर्डिक्ट मी सगळे आपल्या MPSC Made Simpleच्या चॅनलला टेलिग्रामला शेअर केलेत. कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक दिली जाईल यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये, त्या चॅनलवर तुम्ही ते बघू शकता. अजून माझी वैयक्तिक डिमांड आहे वन स्टेट वन एक्झाम, याचा 100% विचार व्हावा. गव्हर्नमेंटने याच्यावर एखादी रिटायर्ड आयोगाचे अध्यक्ष असतील किंवा एखादे जज असतील किंवा अजून कोणी यांची एक कमिटी बसवावी, त्याच्यावर 100% विचार व्हावा की एका राज्यामध्ये एकच एक्झाम एका लेवलला, म्हणजे जेणेकरून की सगळे त्या परीक्षा देतील आणि बाकीचे ऑप्टआउट करत करत परत परत तामझाम नको, पाहिजे तर वर्षातून 2 परीक्षा का होईना, पण हा एक मुद्दा आहे ज्याच्यावर सोल्युशनवर काम केलं पाहिजे. आणि मी कायम ह्या मताचा आहे, जर आपण कुठली समस्या मांडत असू तर आपण त्याच्यावर सोल्युशन पण दिलं पाहिजे. त्यामुळं मी जे काय वाटतो ते माझे वैयक्तिक सोल्युशन्स आहेत, ते थोडेसे ऐकून घ्यायला पाहिजे. विनाकारण मला न ऐकता लगेच कमेंट करायला सुरुवात करू नका. जर करायचं असेल तर करा, आपण क्रिटिसिझमला कधीही वेलकमच केलेलं आहे. दुसरी गोष्ट मला ही जी आहे की नॉर्मलायझेशन मेथड जी आहे, तर ह्या नॉर्मलायझेशन मेथडला बंद करून अजून एखादी चांगली मेथड आणता येते का, किंवा नॉर्मलायझेशन मेथडच संपवून सगळ्यांसाठी एकच परीक्षा, हा पण एक पर्याय असू शकतो. दुसरी गोष्ट ही आहे की आता जी काय परीक्षा झालेली आहे त्याच्या काय, तर त्यासाठी सगळ्यात पहिले मला असं वाटतं गव्हर्नमेंटने एक डायरेक्टिव्ह देऊन TCSला पहिले हे सांगितलं पाहिजे, जेवढ्यांच्या तुम्ही लिस्ट किंवा रँक समोर आणल्यात त्या प्रत्येकाचा सीट नंबर तुम्ही सांगितला पाहिजे, त्या प्रत्येकाची शिफ्ट कुठली होती, कुठला टाइम होता हे सांगितलं पाहिजे, त्यांचे रॉ स्कोअर सांगितले पाहिजे, त्यांचे फायनल स्कोअर सांगितले पाहिजे, त्या शिफ्टचा ॲव्हरेज स्कोअर सांगितला पाहिजे आणि शक्य असेल तर कुठेतरी या प्रत्येकाचा एक एक CCTV video पण समोर आला पाहिजे किंवा कुठेतरी गव्हर्नमेंटनं त्याची चौकशी केली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त जिथं जिथं आपल्याला डाऊट वाटतं त्या लोकांची किंवा सरसगट सगळ्या जिल्ह्यातल्या टॉप 100 रँक्सची इन कॅमेरा इन्क्वायरी चौकशी झाली पाहिजे. त्याच्यामध्ये एखादा पोलीस ऑफिसर बसवा, त्याच्यामध्ये एखादा MPSCचा रिटायर्ड अध्यक्ष बसवा, त्याच्यामध्ये एखादा जज बसवा, असे 3-4 लोकांची एक इन हाऊस त्याला आपण म्हणतो इन कॅमेरा इन्क्वायरी ही प्रत्येक विद्यार्थ्याची करायला काहीच हरकत नाही. आणि मला वाटतं याच्यासाठी कुणी विरोध करणार नाही. ज्यांना चांगले मार्क पडले तेही तयार आहेत की इन्क्वायरी झालीच पाहिजे आणि कुठल्याही पद्धतीने त्याला सामोरं जायलाही ते तयार आहेत. त्यामुळे मला असं वाटतं <clears throat> सध्याच्या कंडिशनला बेस्ट वे काय आहे, एक सीट किंवा तुम्हाला काय <clears throat> कुठली CID, ED, IB काय करायचं तर करा, एखादी समिती स्थापन करा, इन कॅमेरा प्रत्येकाकडून त्या गोष्टी तुम्ही नमूद करून घ्या, बघून घ्या. जिथं तुम्हाला असं वाटतं डाऊट वाटतो तर तिथे परत एखाद्या रिटायर्ड जजचं ओपिनियन घेऊन नार्को टेस्ट सारखी पण तुम्ही परिस्थिती तिथे आणू शकता. याच्या व्यतिरिक्त सगळ्यात पहिले गव्हर्नमेंटने हे केलं पाहिजे, जिथं जिथं डाऊट आहे त्या त्या सेंटरवरच्या CCTV कॅमेरे चेक करणे, तिथल्या एंट्रीज एक्झिट त्या त्यावेळेसच्या चेक करणे, जो काय स्टाफ इन्व्हॉल्व होता तो चेक करणे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझा एक चुकून राहून गेला, त्याबद्दल सॉरी, की मग असं का झालं, काही काही लोकांचे डाऊटफुल आहेत, तर प्रॉब्लेम काय असू शकतो, चिटिंग कुठं झालेली असू शकते ते पहिले समजून घ्या. की परीक्षेला जायच्या आधीच यांनी काहीतरी सेटिंग केली, यांच्याकडे काहींकडे उत्तर आले तर ते वर्कशीटची असते प्रॅक्टिस त्याच्या थ्रू म्हणा, किंवा ते पाणी देणारे हेल्पर किंवा स्टाफ म्हणा त्यांच्या थ्रू उत्तरं देणं असेल म्हणा, काही लोकांनी ब्लूटूथ वापरून केलेलं असू शकतं, ती एक शक्यता आपल्याला नाकारता येणार नाही. किंवा ऑलरेडी जसं औरंगाबादमध्ये एक केस पण दाखल झाली होती, त्या केसचं पुढं काय झालं हे गव्हर्नमेंटनं सांगितलं पाहिजे. जर ती केस झाली होती तर त्याच्यानंतर परीक्षा का घेतल्या, तिथं जर पेपर फुटला हे प्रूव्ह झालं होतं, झालं का नाही मी चेक केलं नाही, जर पेपर फुटला हे कन्फर्म झालं होतं तर पुढचं तामझाम करायची गरज नव्हती. जर फुटला असेल तर त्याचं पुढं काय झालं हे गव्हर्नमेंटनं सांगितलं पाहिजे. अशा 2-3 न्यूज होत्या की ज्याच्यामध्ये बरेचसे लोक पकडले गेले, त्याचं पुढं काय झालं हे उत्तर गव्हर्नमेंटनं पहिलं दिलं पाहिजे. तेव्हा कुठेतरी विद्यार्थ्यांच्या मनामधली शंका कमी होईल किंवा ती शंका निघून जाईल. किती लोक इन्व्हॉल्व होते, त्याच्यावर कुठल्या कायद्यानं कुठली कारवाई केली, आज त्याचं स्टेटस काय आहे, त्यांचे किती इन्क्वायऱ्या झाल्या, त्याचं पुढं काय झालं हे गव्हर्नमेंटनं पहिले समोर आणलं पाहिजे. CCTV कॅमेऱ्याचा जो मुद्दा आहे, ज्याला ज्याला वाटेल त्यांना त्याला RTI through CCTV footage पण द्यायला काय हरकत नाही, ते CDच्या माध्यमातून देऊ शकतात. RTIमधून ह्या लोकांची रँक होल्डर्सची थर्ड पार्टी इन्फॉर्मेशन पण द्यायला मला वाटतं काहीच हरकत नाही, तो एक ऑप्शन गव्हर्नमेंटनं ओपन करून दिला पाहिजे. तर अशा अनुषंगानं सगळ्या बाजूनं चौकशी झाल्यानंतर जर त्याच्यामध्ये तथ्य असेल तर कॅन्सल करायला काही हरकत नाही, त्याच्यामध्ये तथ्य नसेल तर जे लोक दोषी आहेत 2, 5, 50, 100 जे असतील त्यांना ब्लॅकआउट करून त्यांच्यावर शिक्षा करून उरलेले वेटिंगचे मुलं समोर आणून त्यांना जॉईनिंग देता येऊ शकते. आता परत तेच सांगतो, मी काही जज नाही आहे, मी म्हटलं ते फायनल होणार नाही आहे, फक्त याच्यावर सर्वस्वी विचार व्हावा, सगळ्या बाजूनं गोष्टी समोर मांडता याव्यात हा माझा प्रयत्न होता. कदाचित असं झालं असेल की माझी एखादी बाजू कमी जास्त झाली असेल, मी माणूस आहे, ते होऊ शकतं, ते मी प्रामाणिकपणे मान्य करतो. तर तुमची एखादी बाजू असं वाटत असेल तुम्हाला की मांडल्या गेली नाही तर तुम्ही यूट्यूबला कमेंट करू शकता किंवा टेलिग्रामला आपल्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता. आणि मी आताही तेच सांगतो की क्रिटिसिझम मी कधीच बंद केलेलं नाही आहे, त्यामुळे तिथं कमेंटचं सेक्शन बऱ्यापैकी वेळेला आपला चालूच असतो. फक्त जेव्हा विद्यार्थी जास्त टाइमपास करतात तेव्हा आपण तो बंद करत असतो. मला असं वाटतं या व्यतिरिक्त अजून ह्या केसमध्ये फार काही जास्त राहिलेलं नाही, सगळ्या गोष्टींनी आपण चर्चा केली असं मला वैयक्तिक वाटतं. फक्त जो महत्त्वाचा मुद्दा होता माझ्याकडून राहिला त्याबद्दल सॉरी म्हणतो की ते जे फ्रॉड होते कशा प्रकारे झालेत त्याचे मला वाटतं. आणि बरेच मला काही विचारलं की तुम्ही याच्यासाठी काय केलं. कोल्हापूरचा जेव्हा व्हिडिओ आला तेव्हाच मी म्हटलं होतं की याची इन्क्वायरी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट ही आहे की बाकीच्या परीक्षांच्या बाबतीमध्ये जेव्हा याची फीस 1000 केली होती तेव्हा पण मी एक व्हिडिओ टाकला होता, यूट्यूबला तुम्ही बघू शकता होता. मी त्यावेळेसही म्हटलं होतं की UPSC जर 100 रुपयात पेपर कंडक्ट करू शकत असेल, MPSC 300-350 रुपयात कंडक्ट करू शकत असेल, तरी IBPS TCS वाल्यांना हजार हजार रुपयाची काय गरज आहे? आणि हजार हजार रुपये देऊनही जर याच्यामध्ये फ्रॉड होत असतील तर त्या 1000 रुपयाला काय अर्थ आहे? हा एक मुद्दा मी त्यावेळेसही मांडला होता आणि आजही पुन्हा तेच सांगतो की गव्हर्नमेंटने याच्यावर विचार केला पाहिजे. गोरगरीब विद्यार्थी आहेत, मला माहिती आहेत काही विद्यार्थ्यांकडं 1 रुपया 2 रुपये पण अकाउंटला नव्हते, राईट? उसने घेऊन घेऊन त्यांनी फॉर्म भरले. हजार हजार रुपये प्रत्येक परीक्षेचा फॉर्म भरणं महाराष्ट्रातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शक्य नाहीये. त्यांचा अंत पाहू नये गव्हर्नमेंटनं, कुठेतरी एक सोल्युशन काढलं पाहिजे. गव्हर्नमेंटनं स्वतःच्या खिशातून पैसे टाकून विद्यार्थ्यांची फीस कमी करायला काही हरकत नाही. तो एक मुद्दा माझा राहिला होता, पण मी सुरुवातीला जेव्हा त्यावेळेस व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये तो पण एक मुद्दा मांडला होता. असं नाही मला कुठले स्वरसूतक नाही किंवा काय नाही, बाकी गोष्टी घेणं देणं नाही मला की मी परीक्षा दिले माझं सिलेक्शन होणार आहे किंवा हे विद्यार्थी मला जवळचे आहेत आणि ते दूरचे आहेत, असा कुठलाही प्रकार नाही. फक्त ज्या काही गोष्टी मला योग्य वाटल्या त्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला, right? So thank you very much, all the very best. आणि प्रत्येक गोष्टीची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये डिस्क्रिप्शन दिलेली आहे. Thank you.